नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर satara jilha madhyavarti sahakari bank limited अंतर्गत नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून यामध्ये पाहू शकता की सातारा बँकेमध्ये दोनशे त्रेसष्ट कनिष्ठ लेखनिक व साठ कनिष्ठ शिपाई या पदाकरता ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. ऑनलाईन अर्ज अर्ज बारा तारखेपासून सुरू झाले असून एकवीस तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येतील. सदरचा अर्ज ऑनलाईन भरायचा आहे, फी देखील ऑनलाईन करायची आहे. तर यामध्ये पाहू शकता की शैक्षणिक पात्रता कनिष्ठ लेखनिक दोनशे त्रेसष्ट जागा आहेत. एकवीस ते अडतीस वर्ष वयोगटातील कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. यामध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे, तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर असल्यास पदव्युत्तर पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील जर लिपिक किंवा वरिष्ठ वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास प्राधान्य असेल. यामध्ये कमीत कमी पात्रता पदवी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य असेल. त्यानंतर कनिष्ठ शिपाई याकरता एकूण साठ जागा आहेत. अठरा ते अडतीस किमान येथे वयोमर्यादा गरजेची आहे. किमान दहावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता पाहून घ्यायची आहे आणि येथे वेतन देखील देण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहून घ्यायचे आहे. प्रकारे आवश्यक कागदपत्रे देखील देण्यात आले आहे. तर येथे अनुभवानुसार आणि शैक्षणिक अर्हतेनुसार येथे गुणांचे भारांकन एक्स्ट्रा गुण देण्यात येणार आहे. ती संपूर्ण माहिती पाहून तुम्हाला अर्ज करायचा आहे. साठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या लिंक देण्यात आली आहे. येथे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला नवीन नोंदणी करायची आहे. तर येथे नवीन नोंदणी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. हा तर सर्वप्रथम परीक्षा पोस्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला पोस्ट निवडायची आहे. तर यामध्ये ज्युनियर क्लर्क किंवा शिपाई यापैकी दोघांपैकी एक तुम्ही अर्ज करू शकता. तर यामध्ये निवडून झाल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, जन्मतारीख टाईप करा, त्यानंतर तुमचं पहिलं नाव, त्यानंतर ईमेल ॲड्रेस न चुकता टाईप करायचा आहे, तुमचा आडनाव टाईप करायचा आहे, येथे पासवर्ड तयार करायचा आहे, कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर वापरून पासवर्ड टाईप करू शकता. परीक्षा शुल्क येथे आल्याचं पाहायला मिळेल पाचशे रुपये. त्यानंतर पासवर्डची पुष्टी तुम्हाला सेम पासवर्ड येथे टाईप करायचा आहे. आधार क्रमांक न चुकता टाईप करून आधार क्रमांकाची पुष्टी म्हणजे तुम्हाला पुढे कन्फर्म आधार नंबर टाईप करायचा आहे. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर नोंदणी करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येणाऱ्या बॉक्समध्ये प्रस्तुत करणे सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन I D आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती पाठवलं जाईल. पुन्हा या होम पेजवरती यायचं आहे, I D आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठीचं पेज ओपन होईल. सुरुवातीला वैयक्तिक माहिती या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला पदाचं नाव आल्याचं पाहायला मिळेल, पहिलं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव तुम्हाला टाईप करायचं आहे, आडनाव देखील आल्याचं पाहायला मिळेल, आईचं नाव टाईप करायचं आहे, वडिलांचं पुन्हा नाव टाईप करायचं आहे, आधार क्रमांक येथे आल्याचं पाहायला मिळेल, जन्मतारीख देखील पाहायला मिळेल, जेंडर या टॅबवर तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस यामध्ये विवाहित, अविवाहित यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा mobile number, email I D येथे आलेला आहे. खाली पत्त्यासंदर्भात संपूर्ण माहिती द्यायची आहे. ॲड्रेस, त्यानंतर गाव, त्यानंतर तालुका, जिल्हा, राज्य. येणाऱ्या पॉपअप विंडोमधून राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्यानंतर पिनकोड न चुकता टाईप करून जतन करा या टॅबवर म्हणजे सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर एज्युकेशन डिटेल यामध्ये टाईप करण्यासाठीचा पेज ओपन होईल. यामध्ये शैक्षणिक पात्रता पाहून शिपाईसाठी दहावी आहे आणि त्यानंतर कनिष्ठ लेखनिक यासाठी ग्रॅज्युएशन कमीत कमी आवश्यक आहे. दहावीच्या बोर्डाचं नाव, त्यानंतर उत्तीर्ण वर्ष, किती टक्के गुण मिळाले आणि क्लास अशी संपूर्ण माहिती येथे टाईप करायची आहे. बारावी, डिग्री, त्यानंतर इतर काही क्वालिफिकेशन असेल या संदर्भात माहिती टाईप श-, करू शकता. त्यानंतर M S C I T detail यामध्ये, अ, एम के सी एल इथे टाईप करायचं आहे. उत्तीर्ण झाल्याचं दिनांक, त्यानंतर ग्रेड आणि वर्ग अशा प्रकारे M S C I T detail type करू शकता. अदर डिटेल देखील टाईप करायचे आहे. त्यानंतर जर तुम्ही टायपिंग उत्तीर्ण असाल, कंपल्सरी नाही आहे, असेल तर इथे टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करून शॉर्ट हँड जर असेल तर टिक करू शकता. त्यानंतर जर अनुभव असेल तर संस्थेचं नाव, त्यानंतर पदाचं नाव, अनुभवाचा अनुभवाची तारीख कधीपासून कधीपर्यंत संपूर्ण माहिती टाईप करून सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेव्ह या टॅबवर क्लिक केल्यानंतर फोटो अपलोड करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तर येथे फोटो व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये काढायचा आहे आणि सही देखील तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. सही ब्लॅक पेनने व्हाईट पेपरवरती करायची आहे आणि त्यानंतर आधार कार्ड दोन्ही साईडने येथे अपलोड करायचं आहे. दोन्ही साईज या सर्व इमेज आहेत त्यांच्या साईज दोन एम बीपेक्षा कमी असल्या पाहिजेत. यानंतर सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्ही पाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर फॉर्म करेक्ट असल्याची माहिती माहिती करून झाल्यानंतर सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या टॅबवर क्लिक केल्यानंतर पेमेंटसाठीचा पेज ओपन होईल. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला पेमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर debit card, credit card, internet banking याच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे सदरचा अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म आणि महत्त्वाच्या अपडेट या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.